तर आपण फर्स्ट टाइमच मुरघास वगैरे केलेला आहे. आणि हा बघा, हा मुरघास आहे एक टनाचा आणि दुसरीकडे पण आहे, तो पण भरलेली बॅग आहे. पण कसं आहे ना की ही जी आपण फर्स्ट टाइम मुरघास वगैरे केलेला आहे, कारण की पहिला मा गेल्या वर्षी आपण विकत आणलेला होता आणि विकत आणलेला त्यावेळेला म्हणजे घालते वेळी असं आहे की काही लोक असे म्हणतात की कमी घाला, काही लोक बोलतात की जास्त घाला, म्हणजे चांगला रिझल्ट वगैरे येतो. पण एक माझा स्वतःचा अनुभव सांगते की मी जेव्हा विकत आणलेला होता गेल्या वर्षी, त्यावेळेला मी एक टाइम मुरघास आणि एक टाइम सुका चारा घालायची. म्हणजे असं तेव्हा काही प्रॉब्लेमच आला नाही. एक टाइम मुरघास घालायची तरी मेंढरांना असं काही त्रास वगैरे काहीच दिसलं नाही. म्हणजे उलट चांगलं रिझल्ट दिसलं की मुरघासाचा रिझल्ट चांगला दिसला, त्यांची तब्येत वगैरे सुधारायला लागली. तर अशा रिझल्ट आल्यामुळे असं वाटलं की आता स्वतः मुरघास करणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या वर्षी मुरघास स्वतः करायचा विचार केलेला आणि दोन टनाचा मुरघास केलेला आहे. ही बॅग थोडीशी कमी दिसते कारण की ही कमीच भरलेली आहे. ही ज्या वेळेला भरत होतो त्यावेळेला आमच्या गौमामाने त्रास द्यायची सुरुवात केलं आणि मग जो बाकीचा मका होता तो मका त्याने खाल्लं, म्हणून मग ही बॅग एवढीच भरता आली आहे. आणि स्वतःचा मुरघास करते वेळी मात्र आमच्या इकडचं सांगते तुम्हाला की तीन ते साडेतीन हजार रुपये खर्च आला, कारण की म्हणजे शेतात लावून आणि बॅग भरेपर्यंत एवढा खर्च आला आहे. कारण की ट्रॅक्टर स्वतःचाच, फक्त पेरणी यंत्र आम्ही भाड्याचं आणलेलं आहे, पाणी पण स्वतःच आहे. पेरणी यंत्र म्हणजे भाड्याचं आणलं आहे, पण पैसे पण असे दिलेले नाही, तर ओळखीचे आहेत म्हणून त्यांच्याकडून आणलेला. आणि बाकी फक्त बियाणं वगैरे आपलं हेच ह्याच्यात आणि इथनं बॅग पूर्ण पॅक करसपर्यंत फक्त तीन ते साडेतीन हजार. बाकी आता तुमच्या भागाकडे जास्त वगैरे असणार, त्यामुळे तिकडे खर्च जास्त असणार आहे. आणि आपण जेव्हा हा मुरघास बनवतो स्वतः, कारण की जेव्हा टप्प्याटप्प्यानं आपण ह्या व्यवसायात पुढं जातो त्यावेळेला प्रत्येक गोष्ट आपल्याला एक वेगळी गरज भासवते. की आता जेव्हा सुरुवातीला आम्ही मेंढरं पालन केलेला त्यावेळेला असं वाटायला लागलं की गवताची गरज आहे, गवत लावलेला. गवताच्या नंतर असं आता वाटायला लागलं की आपल्याला मुरघासाची गरज आहे, मग मुरघासाकडे वळलेलं आहे. आणि सुरुवातीलाच फर्स्ट टाइम आम्ही स्वतः मुरघास केलेला आहे आणि एकदा ओपन करून पण पाहिलेला की कसं झालंय कसं नाही, तर मुरघास खूप चांगला झालेला आहे. त्याला बुरशी वगैरे असं काहीच लागलेली नाही आहे. ज्या वेळेला मी त्यांना घालेन त्यावेळेला सुद्धा दाखवेन तुम्हाला, मुरघास खूप छान बनलेला आहे. आणि ही जी बॅग आहे ही आम्ही स्वतः म्हणजे असं माणसं वगैरे अशी कोणीच केलेली नाही आहे, त्यामुळे जास्त खर्च असा प की माणसं करा त्यांना पैसे वगैरे द्या असं काहीही गोष्ट आली नाही आहे. स्वतःच मुरघास आपल्या स्वतःच्या कुटीवर, जी टु टुडीची आपली कुटी आहे त्याच्यावरच बारीक करून आम्ही स्वतः घरातलीच आम्ही माणसं भरलेली आहे. आमच्या म्हणजे घरातल्याच माणसांनी ती बॅग फुल केली, ती दुसरी बॅग पण फुल केले, त्यामुळे जास्त असा खर्च आला नाही. पण ज्यांची म्हणजे अशी मोठ्या कुटी लावतात वगैरे मुरघासासाठी आणि मोठ्या मोठ्या अशा बॅगा भरल्या जातात, त्यांना खर्च येतो कारण की माणसं वगैरे असतात. त्यामुळे तुमच्याकडचं मी काही सांगू शकत नाही किती खर्च कसं काय, पण मी जेव्हा स्वतः केलेलं आहे त्यावेळेला आमचा आता जो दोन टनाचा मुरघास वगैरे झाला आहे, अनेक झाला असता पण गौ मामाने तेवढा होऊन दिला नाही, पण तरी पण समाधानी आहोत की ह्या वर्षी आमच्याकडे दोन टनाचा तरी स्वतःचा मुरघास आहे. आणि जेव्हा आपण फर्स्ट टाइम करतो, जेव्हा ही सुरुवात करतो त्यावेळेला आता मी मका तर सहसा आमच्याकडे कुणी लावलं नाही आणि ह्या वर्षी मी स्वतः लावला. त्याच्यानंतर कसं झालं की टोकन यंत्रानं लावलं त्यावेळेला खूप छान वाटलं सुरुवातीला. आणि पण एक झालं की प्रत्येक वेळेला काहीतरी चूक होते आणि चुकीतनं काहीतरी अनेक आपल्याला शिकायला भेटतं. आता जर मी मका लावला नसता तर ती मला चूक समजलीच नसती. ती म्हणजे कसं झालंय की जो अंतर मी ठेवलेला होता तो अंतर थोडा छोटा झाला, बेनताना वगैरे थोडंसं म्हणजे त्रास झालाच नाही पण थोडाफार झालाच. मग आता असं आहे की आता जेव्हा नेक्स्ट टाइम लावू त्यावेळेला मात्र आणि थोड्या वेगळ्या पद्धतीत लावू. आणि हा आफ्रिकन टॉल आहे, ह्या त्याचा मुरघास केलेला आहे आणि आता आडवंट आणलेला आहे, त्याला आपल्याला बियाणं भेटलेलंच आहे फुकटचं. मग त्या बियाण्याचा आता मुरघास करायचा आहे, त्यामुळे थोडा वेगळ्या पद्धतीत करायचा आहे आणि तोही कसा काय सर्व दा दाखवेनच मी. पण एक आहे की आपण जेव्हा विकत आणतो सुरुवातीला काही लोक म्हणजे आता मी पण कसं जेव्हा माझ्याकडे काही ऑप्शन नव्हतं त्यावेळेला मी विकत आणलेला, पण असते असते असं झालं की मला मुरघास जास्त लागणार आहे म्हणून मग स्वतः प्रयत्न केले आणि स्वतःचा स्वतः मुरघास केलेला आहे. त्यावेळेला आता असं समाधान वाटतंय की आपले म्हणजे कमी खर्चात आपण स्वतः मुरघास केलेला आहे. आणि कसं आहे ना की जेव्हा आपण हा मेंढी पालन करतो, जेव्हा या मेंढी पालनात उतरतो त्यावेळेला मात्र कसं आहे माहिती आहे का की आपण जेव्हा सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याला काहीच माहीत नसतं, ह्या म्हणजे व्यवसायातला कशाचंच काय माहीत नसतं. पण आपण तरी पण एक काही लोक असतात की जिद्द करून उतरतात ह्या व्यवसायात, काही लोक आहेत ते विचार करण्यातच राहतात आणि मग काही लोक आहेत ती फक्त बाथाड्या मारण्यातच सोडून देतात. पण तसं नसतं की आपण जेव्हा ह्या व्यवसायात उतरतो, छोट्यापासून सुरुवात केली तरीही काय हरकत नाही, कारण की छोट्यापासून सुरुवात करणं चांगलं असतं. मग आता आपण सुरुवात केल्याच्या नंतर आता जसं मी बोलली की मी मेंढी पालन केलं तेव्हा माझ्याकडे गवत पण नव्हतं, मग असं गरज भासली की गवत लावावं, त्याच्यानंतर अशी गरज भासली की मुरघास स्वतःचा करावं. तसं स्वतःचं जे काही असेल मुरघास वगैरे स्वतःचंच गवताचं सर्व नियोजन असेल, मग सुक्याचा कसं होतंय, सुक्याचा शंभर टक्के होत नाही, पण वळ्याचा जो आहे तो आपण शंभर टक्के करू शकतो, कारण की सुका हा एकदाच होत नाही, त्याला जेव्हा जेव्हा आपण लावतो नंतर मग आपण कापून वगैरे त्याचा सुका चारा करतो, म्हणजे आपल्याला प्रत्येक टायमाला तो पेरणं गरजेचं आहे. आणि नाही तर मग कसं आहे की जी ही सोयाबीन वगैरे करतात, तूर वगैरे करतात, ह्यांच्याकडनं जर घेतलेला भुसा वगैरे तर मग चालतो. मग असं आहे की आपण तेवढा स्टोअर करून ठेवू शकतो. आता तसंच आम्ही जसं हरभऱ्याचा भुसा वगैरे आणून ठेवलेला आहे स्टोअर करून, तसंच ह जो सोयाबीनचा भुसा आहे तो पण त्या लोकांकडे भेटतो, कारण की त्या लोकांकडे पिकलं जातं जास्त म्हणून ती. पण आपल्याला जे माहिती असेल तर आपण त्यांच्याकडून आणू शकतो. मग समजा कोण फुकटवारी देईल, कोण पैशाने देईल, जसं भेटेल तसं. पण का, कारण की आपल्याला गरज असते. आणि हिरवा चारा जो आहे तो आपण स्वतःचा स्वतः स्टोअर करू शकतो शंभर टक्के. तसंच हा जो स्वतःचा स्वतः करतो आपण मुरघास वगैरे, आता ज्यांच्याकडे जास्त मॅन पॉवर वगैरे असेल आणि मशिनरी वगैरे मोठ्या असतात त्यांनी त्यांना खर्च पण असतो, पण तेवढे त्यांची जो मुरघासाची हे असते जास्त प्रमाणात असतं. तसंच आता हा जो आम्ही केलेला आहे तो घरगुतीच केलेला आहे आणि स्वतःपुरतीच फक्त एक पहिली ट्रायल आहे, त्याच्यानंतर स्वतःच कष्ट केलेले आहेत, त्याच्यासाठी बनवायला वगैरे दिवस वगैरे घालवलेले आहेत. पण आता असं समाधान एक आहे की आपण स्वतः जो मुरघास केलाय तो कमी खर्चात झालाय. आता जर आपण ही धडपड केली नसती, हा मका जर आपण लावलाच नसता, त्यावेळेला मेहनत नसती केली, तर हा दोन टनाचा पण मुरघास झाला नसता. पण ह्या दोन टनाच्या मुरघासाला आपल्याला पैसे ओतावे लागले असते. मग विचार करा, ते पैसे वाचवायसाठी आपल्याला ही जी मेहनत केली ती आत्ता म्हणजे असं मुरघास आता आम्ही जेव्हा स्वतः बघतो त्यावेळेला समाधान वाटतोय की आपली मेहनत वाया नाही गेली. अनेक झालं असतं पण सोडून त्याविषयी पुढच्या टायमाला अनेक चांगलं नियोजन करू. आणि बघा आता कधी पण जेव्हा आपण बियाणं वगैरे घ्यायला जातो त्यावेळेला बियाणंवाला सांगतो ना की पावसाळ्यात तुम्ही तुती लावा, परत दशरथ घास लावा, असं सगळं काही जे बियाणं आहे, कारण की तो बियाणं विकत असतो आणि तो त्याच्या भागाकडची माहिती सांगत असतो. तसंच प्रत्येकाने माझे व्हिडिओ असू दे, दोन दुसऱ्या कोणाचेही व्हिडिओ असू दे, पण स्वतःच्या भागाकडचा वातावरणाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. स्वतःच्या वातावरणात आता आमच्या इथे थंड वातावरण आहे म्हणून आमच्या इकडच्या भागात जर समजा आता तुती किंवा दशरथ घास तर अजिबात जगणार नाहीये. म्हणजे आम्ही हे सर्व बघितलेलं आहे ट्राय मारून, पण हे तसलं काही येत नाही आमच्या भागाकडे. मग आता नाचणी वगैरे ही आमच्याकडे येते, नाचणी, भात, वरवी अशी ही जी तीन पिकं आहेत ही आमच्या भागाकडे चांगल्या प्रकारे येतात. आता बागायतदार पट्टा असेल आणि तिथं जर मी जर मग जाऊन तुम्हाला बोलली की तिथं नाचणी पेरा तर तर तसं तुमच्याकडे येणार आहे का? तर नाही. कसं आहे की काही ठिकाणी असं असतं की पाऊस नसतो सतत, समजा आज पडलाय तर थोड्या दिवसांनी तिथं पडायला जातो, मग अशा ठिकाणात नाचणी वगैरे येत नाही. मग तसंच आहे की आमच्यासारख्या भागाकडे आता बियाणं जगवणं हे मुश्किल असतं की जे आता म्हणजे सुरुवातीला आपण जेव्हा लावतो, आता दशरथ घास वगैरे असलं तर आमच्याकडे काहीच येत नाही. म्हणून प्रत्येकाने आपल्या भागाकडचा अभ्यास करणं गरजेचं आहे.
आणि आपल्याच भागाकडच्या वातावरणानुसारच आपल्याला हे व्यवसायात सर्व केलं पाहिजे. जी काही गरज आहे, आपण व्यवसाय जेव्हा उतरतो त्यावेळेला आपल्याला असती असती हे सर्व शिकायला भेटतं. आणि मेंढरं सगळ्यात जास्त आपल्याला शिकवतात की आपल्याला कशाची गरज आहे, तुम्ही काय केलं पाहिजे आमच्यासाठी, हे सर्व ही मेंढरं शिकवत असतात. आणि तेव्हाच आपल्याला ना मेंढी पालनात स्टेप बाय स्टेप म्हणजे असं छोटं छोटं नियोजन करतच पुढं जायचं आहे, तरच आपण मेंढी पालनात सक्सेस होऊ. आणि नाही तर एकदा उडी मारलं तर मात्र सक्सेस होणं कठीण असतं.